हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे परत येणारा पैसा. कोकणातल्या एका छोट्याशा गावात सुनीता गावडे ना राहत होती. वयाच्या साठीला पोहोचलेली, पण डोळ्यात अजूनही आशेचं तेज होतं. तिचे दोन मुलगे, मोठा सागर आणि धाकटा रमेश. सागर गाव सोडून वर्षभरात निघून गेला होता. म्हणाला होता, आई, मी मुंबईला जातोय, मोठं काम करीन, तुम्हा दोघांचं आयुष्य बदलून टाकीन. तेव्हापासून सुनीता दर महिन्याला टपालानं पैसे येताना पाहायची. प्रत्येक पाकिटात पत्र असायचं. आई, मी ठीक आहे, परदेशात आहे, इथे काम खूप आहे, पण मी तुझं आयुष्य सुखात ठेवीन. सागरच्या पत्रातला प्रत्येक शब्द आईच्या जगण्याचा आधार बनला होता. त्या पैशांनी घर दुरुस्त झालं, रमेशचं कॉलेज सुरू झालं आणि गावात सगळ्यांना वाटायचं, सागर परदेशात भारी कमवतोय. पण एक गोष्ट मात्र कायम गूढ राहिली, सागर कधीच गावात परतला नव्हता. रमेश लहानपणापासून भावावर जीव ओवाळून टाकायचा. पण जसजसा मोठा झाला तसतसे प्रश्न वाढू लागले. एक दिवस रमेशने पोस्टमनकडून विचारलं, काका, माझ्या भावाचं पाकीट कुठून येतंय? पोस्टमन म्हणाला, अगदी जवळचं शहर आहे, रत्नागिरी. परदेश नाही रे. रमेश थबकला. रत्नागिरी? पण आईला तर म्हणाला होता परदेश. त्या दिवसापासून रमेशच्या मनात शंका कुरतडू लागली. काहीतरी बिनसलं होतं. एका रविवारी रमेशने ठरवलं, आईला काही न सांगता तो रत्नागिरीला जाणार. ट्रेनने तो शहरात पोहोचला. सागरच्या पत्रातून त्याला पत्त्याचे काही संकेत आठवत होते. एका पत्रावर टपालाची शिक्कामोर्तब केलेली शिक्का होती, रत्नागिरी सेंट्रल. रमेशने विचारलं, रत्नागिरी से रत्नागिरी सेंट्रल म्हणजे? एका चहावाल्याने उत्तर दिलं, अरे, ते इथलं कारागृह आहे, मोठं जेल. त्या क्षणी रमेशच्या अंगावर काटा आला. नाही, माझा भाऊ कारागृहात? पण मनातला आवाज म्हणाला, तरीही सत्य जाणून घेणं गरजेचं आहे. रमेशने कारागृहाच्या ऑफिसमध्ये चौकशी केली. नाव सांगताच एक अधिकारी थोडा शांत झाला. सागर गावडे? होय, आहे आमच्याकडे. दोन वर्षं झाले. रमेशच्या डोळ्यात अश्रू आले. कशासाठी साहेब? अधिकारीने नोंदी पाहिल्या. चुकून घडलेला अपघात. एका नशेत ड्रायव्हिंग करताना तो मोटरसायकलवरच्या मुलाला धडकला. मुलगा जागीच गेला. सागरने स्वतः पोलिसात कबुली दिली.
रमेशने हात डोक्यावर नेले. सागरचा चेहरा डोळ्यासमोर आला. प्रेमळ, जबाबदार, आईवर जीव देणारा. तो असा काही करू शकेल का? अधिकारीने पुढं सांगितलं, त्याने आतून काम सुरू केलंय. कारागृहातल्या वस्त्रनिर्मिती युनिटमध्ये. जेवढं मिळतं तेवढं तो घरी पाठवतो. आणि सांगितलंय, आईला सांगू नका, ती तुटून जाईल. परवानगी मिळवून रमेश आत गेला. सागर समोर आला. केस वाढलेले, पण चेहऱ्यावर शांततेचा भाव. "रम्या." त्याचा आवाज थरथरला. रमेश पुढे आला आणि त्याला घट्ट मिठी मारली. "भाऊ, हे काय केलंस? आई रोज तुझ्यासाठी प्रार्थना करते. तिला वाटतं तू परदेशात आहेस." सागरचे डोळे भरले. "तिचं जगणं टिकावं म्हणून मी खोटं बोलतो. माझ्या चुकांनी तिचं मन तुटू नये म्हणून मी हे सगळं केलं." रमेशच्या डोळ्यातून ओघळ वाहू लागले. "तू अपराधी नाहीस भाऊ. तू पश्चात्ताप करणारा माणूस आहेस." काही दिवसांनी रमेश घरी परतला. आईने विचारलं, "कसा आहे सागर? आता कधी येणार?" रमेश काही बोलू शकला नाही. फक्त तिच्या हातात एक छोटं पाकीट ठेवलं. त्यात सागरचं पत्र होतं. "आई, मी लहानपणापासून तुझ्या मी तुझ्यापासून दूर आहे, पण तुझ्या आशीर्वादापासून नाही. माझी चूक मोठी आहे, पण माझा पश्चात्ताप त्याहून मोठा. जेव्हा मी मोकळा होईन तेव्हा पहिल्यांदा तुझ्या पायाशीच येईन. तुझाच सागर." सुनीता शांतपणे ते वाचत होती. शेवटी म्हणाली, "माझा सागर गुन्हेगार नाही रे. तो माणूस आहे आणि माणूस चुकतो. पण ज्या मुलाने चूक मान्य केली त्याचा उद्धार होतो." दोन वर्षांनी सागर सुटला. गावात पोहोचला तेव्हा आई अंगणात बसलेली होती. त्याच्या पायाचा आवाज ऐकताच ती वळली. सागर जमिनीवर बसला आणि तिच्या पायांवर डोकं ठेवलं. "आई, परत आलो तुझ्याकडे." आईने त्याला उचलून धरलं. "पैसे नको रे. फक्त तू आलास हेच माझं धन आहे." त्या दिवशी घरात कुणी बोललं नाही, पण दोघांच्या डोळ्यांनी एकमेकांशी सगळं सांगितलं. कधी कधी दूर गेलेले लोक प्रत्यक्षात खूप जवळ असतात, फक्त परिस्थितीच्या भिंतीत अडकलेले. सागरचं आयुष्य शिकवतं, खोटं बोलणं चुकीचं असतं. पण जर त्या खोट्यामागे दुसऱ्याचं सुख दडलेलं असेल, तर ते खोटंसुद्धा कधी कधी प्रेमाचं रूप घेऊन येतं.
आईचं प्रेम आणि मुलाचा पश्चाताप या दोन गोष्टींच्या दरम्यान कारागृहाची भिंत होती. पण ती भिंत शेवटी वितळली. कारण खरा माणूस जरी चुकला तरी प्रेमाने परत येतो. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.